ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 3 मधील इमलीपाडा येथे राहणारा कुख्यात गुन्हेगार चिंकू अजित सिंग लबाना याच्यावर 6 जणांच्या टोळक्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना सकाळी 5 वाजता कल्याण बदलापूर रस्त्यावरील महाराजा हॉल समोर घडली आहे. ही संपूर्ण घटना CCTV मध्ये कैद झाली आहे. चिंकू हा त्याच्या मित्रांसह कल्याण बदलापूर रस्त्यावर उभा होता. त्यावेळी मागून आलेल्या 6 जणांच्या टोळक्याने चिंकूला मोटरसायकलवरून खाली खेचून घेत मारहाण करण्यास सुरुवात केली. या हल्ल्यात चिंकू हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चिंकूची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यामुळे पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून त्या दिशेने मध्यवर्ती पोलिसांनी तपास सुरू केलाय. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.